नमस्कार, जय शिवराय. मित्रांनो, आम्ही सध्या दिल्लीमध्ये आहे. दिल्लीमध्ये गुरुग्राम येथे भगवान शंकराची खूप मोठी मूर्ती आहे. ती मूर्ती पाहण्यासाठी आम्ही सर्वजण निघालेलो आहे. माझ्यासोबत माझी बायको, माझी मुलगी आणि माझा मुलगा तन्मय आहे. आम्ही आता सर्वजण गुरुग्रामला निघालेलो आहे. गुरुग्राम इथून 15 किलोमीटर आहे. तर आता निघूया. मित्रांनो, आता आम्ही घरामधून निघालेलो आहे. दुपारचे 3 वाजलेले आहे. मोसम खूप चांगला आणि मध्यम आहे. ना गरमी आहे ना थंडी आहे. समोर एका ठिकाणी आम्ही गाडी पार्क केलेली आहे. तिथे आता आम्ही निघालेलो आहे. गाडी घ्यायची आणि गुरुग्रामच्या दिशेने निघायचे. मित्रांनो, आता आम्ही आमच्या गाडीजवळ आलेलो आहे.
हॅलो एव्हरीवन, ही आमची टाटा नेक्सॉन कार आहे.
मित्रांनो, आता आम्ही निघालेलो आहे. समोर जो रोड दिसत आहे हा रोड आहे Sadar Bazar metro station service road. आता आम्ही आहे द्वारका टू दिल्ली या एक्सप्रेसवेवरती. या एक्सप्रेसवेवरती आम्हाला आणखी 5 किलोमीटर पुढे जायचे आहे. 5 किलोमीटर आणखी पुढे गेल्यानंतर दिल्ली टू गुडगाव हा एक्सप्रेसवे येतो. या एक्सप्रेसवेवरून आम्हाला 10 किलोमीटर पुढे जायचे आहे. 10 किलोमीटर गेल्यानंतर तिथे भगवान शंकर, राम आणि सीता, कृष्ण आणि राधा यांच्या खूप मोठ्या सुंदर आणि अतिप्रिय अशा मूर्त्या आहेत. तिथला मोसम आणि निसर्ग पण खूप छान आहे.
आता आम्ही भोलेबाबाच्या मंदिराजवळ पोचलेलो आहे आणि मंदिर सकाळी 6 ते रात्री 9 वाजेपर्यंत चालू असते. मंदिराचे नाव आहे मंगल महादेव बिर्ला कानन. तर आतमध्ये जाऊन तुम्हाला मी महादेवाची मूर्ती दाखवतो.
एका साईडला श्रीराम आणि सीताची मूर्ती आहे. समोर भोले बाबाची मूर्ती आहे. भोले बाबाच्या एका साईडला नंदी आहे, दुसऱ्या साईडला पार्वती, गणपती आणि कार्तिकी आहे. त्या साईडला श्री कृष्ण आणि राधा यांची मूर्ती आहे.
ओम नमः शिवाय. भोले बाबाचे दर्शन झालेले आहे. तर भोले बाबाच्या मूर्तीकडे आम्ही निघालेलो आहे. तन्मय आमचा शिड्यावरून पण पळत आहे.
मित्रांनो, ही आहे शंकराची मूर्ती. एका साईडला पार्वती, गणपती आणि कार्तिकेची मूर्ती आहे. एका साईडला नंदीची मूर्ती आहे. इथला निसर्ग खूप सुंदर आहे. जवळ एअरपोर्ट आहे. इथे एअरपोर्ट जवळ असल्यामुळे विमाने 2-2 मिनिटाला उड्डाण भरत असतात. आम्ही सर्वांनी दर्शन घेतलेलं आहे आणि आमची मंडळी इथे बसलेले आहेत. आता आम्ही खाली जाऊन गार्डन मध्ये थोडा वेळ बसणार आहे. तिथून मग राधा कृष्णाचं दर्शन घेऊन राम सीताचे दर्शन घेणार आहे. मित्रांनो, त्या साईडला आहे भगवान श्रीकृष्ण आणि राधाची सुंदर अशी मूर्ती. दुसऱ्या बाजूला आहे श्रीराम आणि सीताची खूप सुंदर मूर्ती. ही आहे भगवान श्री राम आणि सीता. हे आहेत भोले बाबा शंभू शिवशंकर. ही आहे राधा कृष्ण. आमची मंडळी गार्डन मध्ये फिरत आहेत. गार्डन मध्ये खूप सुंदर फुले आहेत. मित्रांनो, आम्ही थोडा वेळ गार्डन मध्ये थांबलेलो आहे. गार्डन मध्ये खूप सुंदर झाडे आणि इथे फुले आहेत. आमची शिरी आणि तनू गार्डन मध्ये खेळत आहेत. माझ्या मागे भगवान भोले बाबाची मूर्ती, राम सीताची मूर्ती आणि पलीकडे श्रीकृष्ण आणि राधाची मूर्ती आहे. हा आमचा मुलगा तन्मय गार्डन मध्ये खूप पळतोय आणि श्री त्याला पकडण्याचा खूप प्रयत्न करते, पण तन्मय काय तिला सापडत नाही, कारण आमचा तन्मय खूप पळतो. बघा, लगेच आला का नाही तो पुढं. श्रीने कितीही प्रयत्न केला तरी सुद्धा ती त्याला पकडू शकत नाही. बघितलं?
मित्रांनो, सायंकाळचे 5:30 वाजलेले आहे आणि आता आम्ही घरी जाण्यासाठी निघालेलो आहे. मित्रांनो, सायंकाळचे 6 वाजलेले आहे आणि आम्ही आता घरी निघालेलो आहे. थंडीचे दिवस असल्यामुळे दिल्लीमध्ये लवकरच धुके पडायला सुरुवात होते. तुम्ही पाहू शकता, समोर धुके पडायला सुरुवात झालेली आहे आणि जास्त वेळ केला की मग ट्रॉफिकने रोड जाम होतो. त्यामुळे आम्ही लवकर दर्शन घेतले आणि आता घरी निघालेलो आहे. इथून घरी जाण्यासाठी आम्हाला 1 तासाचा वेळ लागतो, कारण रस्त्यामध्ये ट्रॉफिक पण असते. मित्रांनो, गुडगाव दिल्ली हायवे सायंकाळ झाली की ट्रॉफिकने फुल होतो. बघितलं का किती ट्रॉफिक आहे फुल. घरी जाण्यासाठी अर्धा तासाचा वेळ लागतो, पण ट्रॉफिकमुळे 1 तास होतो.
मित्रांनो, आता आम्ही दिल्ली टू पालम या एक्सप्रेसवेवरती आहे. इथून आम्हाला घरी पोचण्यासाठी फक्त 10 मिनिटे लागतात. 10 मिनिटानंतर आम्ही घरी पोचेल. प्रवास सुखाचा आणि सुखरूप झाला आहे.
मित्रांनो, आत्ताच आम्ही घरी पोचलेलो आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.